आता बातमी आहे मुंबईतून. खासदार रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यानं ईव्हीएम अनलॉक करणारा मोबाईल वापरल्याची माहिती मिळते. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचा मेहुण्या पडलीकरला फोन दिल्याचा आरोप आहे. पोलिसांनी हा मोबाईल जप्त केलाय, तसंच मोबाईलवरील बोटांचे ठसे देखील घेतले. पडलीकर फोनवरून नेमके कुणाशी बोलले याचा तपास सध्या सुरू आहे. दरम्यान चौकशीसाठी पडलीकर आणि पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांना समन्स बजावण्यात आलेला आहे. दोघांची सुद्धा आता पोलिसांकडून चौकशी केली जाणार आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडनं. सचिन, आपण पाहतोय आता रवींद्र वायकर हे खासदार झाले, मात्र आता हे प्रकरण अजून सुद्धा तापलेलं आहे. काय नवीन अपडेट येत आहेत?
मोडवरती आपल्याला गेलेला दिसून येत आहे. जो फोन रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याने वापरला होता तो चक्क ईव्हीएम मशीनशी जोडलेला होता. याच फोनवरती आलेल्या ओटीपीने ईव्हीएम मशीन अनलॉक झाल्याची माहिती सध्या पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे एवढा महत्वाचा फोन हा एका तिराईत माणसाला, एका उमेदवाराच्या एजंटला वापरायला दिला कसा, हा खरं तर प्रश्न आहे. पोलिसांनी हा मोबाईल फोन जप्त देखील केलेला आहे. त्यावरील ठसे तो FSL ला पाठवण्यात आलेला आहे. या फोनवरती कोणाचे ठसे आहेत याची आता पोलीस तपासणी करणार आहेत. त्यासोबतच रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याने नेमकं कोणाशी बोलणं केलं होतं याचा देखील आता पोलीस तपास करणार आहेत.
अगदी धन्यवाद सचिन, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर आपण पाहतोय पडलीकर यांनी नेमका कोणाशी संवाद साधलेला आहे या संदर्भात पोलीस अधिक तपास करतायत.